Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मनापासून इच्छा आहे की आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण करावं. सर्वांचं असं मत आहे की त्यांनी एकत्र आलं तर नक्कीच महाराष्ट्राचं चित्र पालटेल.
अजित पवारांचे आमदार अतुल बेनके यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि या वक्तव्याची चर्चा अवघ्या महाराष्ट्रात रंगली होती. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अजित पवारांचे कट्टर समर्थक आणि विद्यमान आमदार Anna Bansode आहेत. अण्णा, नेमकं काय सांगाल, खरं तर अजित पवार आणि शरद पवारांनी एकत्र यावं अशी तुमची इच्छा आहे का?
आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा हे नेते महाराष्ट्रामध्ये सर्वांचं असं मत आहे की त्यांनी एकत्र आलं तर नक्कीच महाराष्ट्राचं चित्र पालटेल.
तुमची इच्छा काय आहे आणि ते एकत्र काय येत नाही असं वाटतं?
आता आमची, माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांची, माझ्यासारख्या सर्व आमदारांची मनापासून इच्छा आहे की आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण करावं.
नाही, तुम्ही म्हणताय की त्यांनी एकत्र यायला पाहिजे. काल सुनील शेळके देखील म्हटले की त्यांनी एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. मग तुम्ही हे जे आमदार आहात अजित पवार गटाचे, तुम्ही पुढे येऊन त्यांना सांगणार आहात का की तुम्ही एकत्र या किंवा एकत्र निवडणुका लढा?
तो निर्णय सर्वस्व वरिष्ठ नेते मंडळी घेतील. त्या नेते मंडळांनी जो निर्णय घेतलेला असेल त्या त्यांच्याशी मी सहमत असेल.
तुम्ही काय चर्चा करणार या संदर्भात?
नाही, मग आमची चर्चा करायचा काही संबंध नाही. आदरणीय दादा प्रफुलभाई पटेल, सुनील तटकरे हे वरिष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असेल.
पिंपरीमधून निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे आणि कुठल्या चिन्हावर लढणार आहात?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे, अजित पवार गटांचा मी आमदार आहे. त्यामुळे अजित पवार गटाला जे चिन्ह भेटणार आहे त्या चिन्हावरच मी लढणार आहे.
आणखी काही व्यूहरचना आहे का विधानसभेसंदर्भात?
व्यूहरचना काय करायची, माझी ही चौथी टर्म निवडणुकीची, त्यामुळे माझी उद्या सकाळी जरी इलेक्शन घेतली तरी माझी सर्व तयारी. त्यामुळे व्यूहरचना करण्यात काय अर्थ आहे? ज्या नवीन कॅन्डिडेटला, नवीन उमेदवाराला या रचना वगैरे करण्याची गरज आहे.
महायुतीचा जो घटक पक्ष आहे आर पी I, त्यांच्या या ठिकाणच्या ज्या स्थानिक नेते आहेत सोनकांबळे यांनी देखील पिंपरी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक असल्याचं म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, बी जे पी एकनाथजी शिंदे यांचा गट आणि आर पी आयचा गट, महाराष्ट्रामध्ये चारी पक्षाची युती आहे. महाराष्ट्रात जो निर्णय होणार आहे आणि युतीचा जो निर्णय होणार आहे त्या निर्णयानुसारच निवडणुकीसाठी उमेदवार उभे राहणार आहे.
तर हे होते Anna Bansode. त्यांनी देखील अजित पवार आणि शरद पवारांनी एकत्र यावे अशी इच्छा जी आहे ती व्यक्त केलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.